नमस्कार, मी Dr pooja ghayal आणि तू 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 तुझं नाव सांग.
मम्मी Aditya Sumit Ghayal.
आज आम्ही आमच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोरफडीविषयी उपयुक्त माहिती सांगणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मम्मी
कोरफड ही औषधी वनस्पती आहे, अनेक आरोग्याचे फायदेही देते. त्वचा आणि केसांची काळजी घेण्यासाठी बहुतेकदा आपण कोरफडीचा वापर म्हणजे आपल्याला कोरफड वापरण्याचा सल्ला दिला जातो. कोरफडमध्ये जीवनसत्वे ए, सी आणि ई तसेच कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारखे आवश्यक असे पोषक घटक देखील असतात. हे अँटीऑक्सिडंट मध्ये देखील समृद्ध आहे, जे शरीरातील मुक्त रॅडिकलशी लढण्यास आपल्याला मदत करू शकतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात कोरफडच्या आरोग्य फायद्याबद्दल. त्वचेला नैसर्गिक रित्या सुंदर आणि तेजस्वी बनवण्यासाठी तुम्ही कोरफडीचा गर म्हणजेच aloe vera gel लावू शकता. जर तुम्हाला छाती जळजळ, ऍसिडिटी आणि ब्लोटिंग किंवा गॅस सारख्या समस्यांचा त्रास होत असेल तर तुम्ही दररोज सकाळी रिकाम्या पोटी कोरफडीचा रस पिऊ शकता. कोरफडमुळे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. कोरफडचे रस शरीरात पांढऱ्या रक्तपेशींच्या निर्मितीला प्रोत्साहन देतात. हे शरीराला अनेक संक्रमक आजारांशी आणि म्हणजेच रोगांशी लढण्यास देखील मदत करतात. कोरफडमधील एन्झाईम शरीरात अन्न पचवण्यासाठी देखील मदत करतात आणि यामधील दाहक विरोधी गुणधर्म पचनाशी संबंधित प्रत्येक समस्येपासून आराम देण्यास मदत करतात. कोरफड त्याच्या दाहक विरोधी, अँटीऑक्सिडंट आणि डिटॉक्सिफाईंग गुणधर्मासाठी ओळखली जाते.
मी
या रसामुळे अतिरिक्त वजन देखील कमी करण्यासाठी तुम्हाला मदत होते. त्याचबरोबर जर तुम्हाला रोज कोरफडीचा म्हणजे ॲलोवेराचा जर अर्धा चमचा जरी रस पिण्याची सवय असेल तर तुमचं पोट नेहमी साफ राहील, म्हणजे तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार नाही. आणि कोरफड सेवनामुळे त्वचेच्या प्रत्येक समस्या दूर होतात. तुम्हाला जर फंगल इन्फेक्शन असेल, शरीरावर खाज येत असेल, त्याचबरोबर जर चेहऱ्यावर काळसरपणा आला असेल तर तो देखील कोरफडीच्या सेवनामुळे पूर्णपणे कमी होतो. त्यामुळे प्रत्येकाने कोरफड सेवन केली पाहिजे.
मम्मी हे
आता मी तुम्हाला आमची कोरफड दाखवणार आहे. आदू, आपली कोरफड दाखवायची ना?
मम्मी हे
चल आपली कोरफड दाखवू. चल आपण मी आणि माझ्या आदूने लावलेलं कोरफडीचं झाड आहे. ही आमची ॲलोवेरा आहे आणि हे छोटस रोप लावलं होतं मी याचं एक छोटस, पण आता बऱ्यापैकी मोठी झालेली आहे.